फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आईनं आज मस्तपैकी पुरणपोळीचा बेत बनवलेला आहे आणि आमच्याकडं लाईट गेलेली आहे. पाण्याचा खूप ताप आला आहे. बघा, इथं आत्ता घागर भरून आणली आणि अशी धीम धीम लाईट येईल. बघा, हो का, चार्जिंग सुद्धा करायचं अवघड झाले. तर माशा लय चालत.
अहो, लाईट येईन आता.
आईनं बनवल्यात मस्तपैकी पुरणाच्या पोळ्या. आता मी स्टार्टिंगपासून चालू करणार होते, पण आता मी तुम्हाला माहिती हॉस्पिटलला गेले होते, त्यामुळं मी नाही दाखवू शकले. तर आई वाढता वाढता कुठं गेली? तुला आवडती का पुरणपोळी? तर बघा, कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्यामध्ये हो का रस आहे, रस रस पोळ्या. रस प्यायला ये म्हणलं माय. ही डायलॉग बोलायचा राहिला होता, फेमस डायलॉग. हे बघू शकताय, हा आमरस मस्तपैकी आणि या पोळ्या मस्तपैकी, आईच्या हातच्या खुसखुशीत पोळ्या. आणि आई इकडं वाढती जेवायला मस्त आहे. आई, ताट बनव. या माशाला तिकडं पळवून लाव.
दादा, जेवायचं.
ए अरे, इथं कसलं ताट आहे आई?
काय नाही, पळी ठेवलेलं आहे.
ताट बनवती आई जेवायला. ही दोघ जण.
कुरवडी नाही.
ऐ मनी म्याव.
कुरवडी नाही बनवली.
मनी म्याव, मनी म्याव, मनी म्याव म्हणून. तर या आमच्या मस्तपैकी चमचमीत रसरशीत पुरणपोळ्या खायला. भात, आमटी, पुरणपोळी.
रस ह्याच्यात.
रस प्यायला ये म्हणलं माय. अनुष्का, रस प्यायला ये म्हणलं माय. नानू, तुला पण रस पोळ्या खायच्या का?
त्याला तर ते तुझ्या आधी खायचे असते आता.
होय का? तुला कसं काय माहिती?
हायच तेवढा हावरट.
लय हावरट आहे. आदळायचं त्याला उचलून दगडावर. लय सळायलय. वाघ, वाघाची मावशी, वाघाची मावशी. पायावर कसल्या त्याच्या ही दिसायला डेंजर. आणि इकडे एक मावशी.
माया नाही ना.
ए मावशी, चल बघ इकडं.
दादा.
चल.
ए दादू.
हाय कर.
चल जेवा.
हाय कर. हा, रुसलाय.
ओय मम्मी.
बघा, आईनं इकडं ताट बनवलेलं आहे, बघू शकताय.
भज्जा कुरवडी नाही.
या मस्तपैकी आमच्या रस पोळ्या खायला चमचमीत. धन्यवाद आई, तुझे मनापासून आभार व्यक्त करते. दादा, बस जेवायला. ए बस जेवायला तू बी. पिवड्या, दूध पिती का तू? आ, दूध प्या चालू आहे का? आओ, जाऊ का मी गावाला? नको.
मला नाही आता जेवण मला.
नको जाऊ, नको म्हणायला.
संडासला गेलं नाही, जागा नाही म्हणून जेवायचंच नाही.
बोला जाऊ नको. हिचं एक
ऐ ऐ, थांब आता, बस कर. जेवण करायला जेवा.
सार.
तर चला या जेवण कराय. आता सुरू केलंय आम्ही जेवायला.
म्हणलं कसं
का उन्हाळा, अख्खा उन्हाळा गेला बघा. रसपोळ्या खायला मला तर नाही भेटल्या पुण्याला राहिल्यामुळे. आई, तुम्ही खाल्ल्या का ग?
आम्ही बी नाही. जेव्हा पटापटा माश्या पडतात.
बघा, जेव्हा आईनं मी आले तेव्हाच रसपोळ्या बनवला.
लय पट्ट माझं बी. मी घ्यायला गेलो नाही.
I I.
धर, जा तिकडे खा जा. पळ बाहेर बसून खा.
मध्ये काय आहे का? ए तू शिरा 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 खाल्ला मांजरानं. काय बाई, लाईटीचं लयच अवघड झालंय आपल्या इकडं. किती वेळ झालं उभारलो तर आम्हाला जायचंय हॉस्पिटलला. आता काय ऑटो आला नाही अजून. आणि ही पोरं बघा कशी खेळतात. ए यार, कुठं चालला हो? इकडे इकडे इकडे. दादा, कॉलर काढ खाली. आहा, काय मस्त खेळायलेत यार. कधी येणार ऑटो आपला? तिकडे ऑटो आलाय का रे?
आले म्हणलं ऑटो आला, ऑटो आला, ऑटो आला. मी मांडीवर घेऊन बसणार आहे.
तुम्हालाच बघा, बसायला जागा भेटते का बघा.
करायची नाही.
Hello friend, good morning. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर या जेवण करायला. मस्तपैकी बनवली वांग्याची भाजी, भात. हे बघा, हे काय? दूध,
हात दे.
पुरणपोळी.
मम्मी, हात कोण धुणार?
या जेवण करायला. गावाकडचं जेवण खाते खूप दिवसानंतर. नंबर एक जेवण लागते. गावाकडच्या जेवणाची मजाच वेगळी पण. तिकडं किती पण करून खाल्लं ना, पोट भरल्याने वाटत नाही. फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी आले गावाकडं. आईनं काल मस्त पुरणपोळीचा बेत केलता. रात्री चिकन आणलं होतं आणि हॉस्पिटलला पण आंबेजोगाईला गेलो होतो. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ काढला मी, पण त्या व्हिडिओला कॉपीराईट पडलं, त्यामुळे डिलीट करावा लागला. काय ना काय आडवंच येईल मला तर. तर बघा, एवढं ऊन पडलंय गावाकडं आणि माझ्या डोक्यात, तुम्ही कमेंटमध्ये म्हणता सारखं डोक्यात हात घालती. बघा, आता पण डोक्यात केस पांढरे दिसायलेत माझे. बघा, आईनं घातले औषध.
काय म्हणते ती, कुठल्याच औषधानं ऊ गेली नाही, आम्ही घातलं गॅमेजन डोक्यामध्ये वा जाण्यासाठी. तर आता गेल्या तर बघू ना. आणि आता बघा आई रानात याचायली, रानातले कामं चालू झाले ते बघा. तर आता पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आज पहिल्यांदा आईसोबत व्हिडिओ काढते. बोल आई.
काय बोल?
काहीतरी बोल की.
काय बोल?
हा, कशी राग राग करायली. टावेल गुंडाळून बसलंय लिकरू. टावेल कशाला काय ग?
तिकडं. काम करायचं सोडून काय?
कुठं जाऊ हो तिकडं?
काम कर आधी.
काय काम करू आहे? थकून आले की ग मी.
तुला पुरणपोळी खाऊ घातली, मटण खाऊ घातलं, पुन्हा अजून काय हो, शिरा खाऊ घातला.
कालपासून लय काय काय खाऊ घातलं.
मग आता ते खाल्ल्याबद्दलच काम कर की.
काहीच लागू.
हं.
नग नग, लय कटाळा आला.
कटाळा आलाय.
इकडे आहे तू, इकडे आहे. ह्याच्यात बोल जरा. तिथं लांब बसून लय बोल नको, इथं येऊन बोल. इथं बस. काय म्हणती का म्हशे?
आले बसले.
काय म्हणली आता?
मी काडी.
काय म्हणली? बोल, काय म्हणली? कटाळखोर कोण आहे?
कटाळखोर आहेस म्हणून.
अयो, मी कटाळखोर आहे का ग?
मग काम तर काहीच नाही ग. वाटतंय.
पळाली बघा ही अशी कशी बोलती मला बघा. आई तू लागते की तू आजच चालू केलं याचायला, जरा दम धरत नव्हता का?
करून खायचं रान, आता मिरग जवळ आलाय.
काय पेरायचंय का ह्याच्यामध्ये? काय?
सोयाबीन.
सोयाबीनच पेरायची का? सगळं रान चकाचक झालंय. हायच किती तिघांनी येचलं तर एका पातात लांब जाईन आणि एवढं बसली उन्हाचं इच्छित तिथं.
नुसते दसकट बघ हात.
राहू दे, राहू दे, पुन्हा येतो तिघे जण 4 वाजता लाईट आली.
तर लय दिवा लावतीस की.
हा.
साधा असा मोबाईल, असा मोबाईल, असा.
कवा असा मोबाईल ग? काहीतरी बघत बसतो मोबाईल मध्ये. व्हिडिओ तर काढीना बी झाले किती दिवस.
साधा व्हिडिओ.
व्हिडिओ तर काढावं लागते ना, मोबाईल चॅनल बंद पडून जाईल. तेवढं सुचतंय बघा आहे तुला, दुसरं काय म्हणत जा जरा. नुसती इमेज खराब करते असं असं, लगे पब्लिक बी मला तसंच बोलतीये. बघा हिची आई सुद्धा हिला असं बोलते.
मग काम बी करावं लागतंय.
करते की मग. आले आता, आज काल लावलं दवाखान्यात, आज लगे म्हणायली येच. झोप तर झाली नाही माझी.
पुन्हा काम झालं का एवढं, पुन्हा झोपायचं काम.
इच लागते सकाळ संध्याकाळ. काय आहे याचायला तरी एका दिवसात तिघी नाही होत इच नाही.
खरंच ग, माझ्या ही मळ नाही माझ्या
बी कोणी यायला तयार नाही.
चल येच ते बोलत बोलत.
हो, जी आई कुठून.
बघा, आईनं लावलं बघा काम. गावाकडं आलं की याचायला राहणार. हे बघा, हिला म्हणलं आता एवढे दसकट आहेत रानामध्ये, तिकडं म्हातारी याचायला लागली. हिला म्हणलं उन्हाचं बसा जरा, इचू पुन्हा ही आरीच पडण्यावर आहे. ती पोरग तिकडं खेळायलंय, कोणी त्या लिंबुनीच्या झाडाखाली बसलंय. हे बघा, पावसानं हिरवगार झालंय गावाकडं. तिकडं जनावर बांधलेत आपलं रानामध्ये. जरा आजीची मुलाखत घेऊन येते, काय म्हणते ती बघू. चला, आमची आजी बी ती इकडं काय चाललंय बघू आणि आईला थोडी मदत करू. आई एकटी काय काय करणार आहे, तिचं पण खरं आहे. आईनं बिचारीनं मी आले तर मला चिकन आणलं, रसपोळ्या वगैरे खाल्ल्या. आता मी बघा थोडाच काढला व्हिडिओ, काल पूर्ण व्हिडिओ काढला होता, पण काय ते कॉपीराईट पडला, काय झालं काय माहिती, त्यामुळे डिलीट केला, त्यामुळे काहीच दाखवता आलं नाही. चला, इथून पुढं दाखवू, जोपर्यंत गावी आहे तोपर्यंत. असं बस की जरा ग,
दुपारून शेळ्या सोडावं लागतं का?
उन्हाच याचायला लागली, ऊन कसलं पडले.
काय करावं आता? काय कटकून मुंगळा का काय चालू बाई.
रान लय निर्मळ केलंय पण.
अगं खुरपायला पुन्हा आपल्याला बैल नाही तर नुसतं कडक पडलं जग खाली ते.
हराळ लय आलती ना यंदा, पण हराळ येती बघ रानात, ह्या रानाची निगाच नाही ना.
जगसावं लागतंय, नांगरावं लागतंय, खुरपावं लागतंय. म्हातारं काय करत नाही, बैल बांधला नाही म्हणून.
आ.
बैल बांधायला नाही म्हणून आपल्याला कसं गेलं बैल आपलं सगळं उलीस इथं लागते
तिला म्हणलं की मी येचू लागते म्हणून.
पोरगी होतं गेली बाबा. आता कुठे गेला?
काय झोपलाय तिथं.
राती आलाय. आता माय बाप म्हणते तिकडं नाही जायचं, सरळ राखीच वाडीला.
वारं लय सुटलंय माई.
वारच असते आता. राखीच वाडीला जाणार होता, उचलला का माय बाप म्हणते तिथं का म्हातारपणाला तिथं नको बाबा मला काम.
अय दादा, तेवढे कपडे टाक रे बाकिटामध्ये खालचे.
तुला काय जमतं?
टाकते मी, कपडे धुवायचे मला.
दाद्या का गेला नाही का भाऊ संग जेवायला?
त्याला चलच म्हणले नाहीत भाऊन.
काय चल माझं मला ऐकू आता चल म्हणून.
ते मोबाईल आणलाय ना माझा आलाय, त्यामुळे हालू वाटा नाही त्याला.
मग ती जात असते भाऊ संग. जेवायचं म्हणलं की बाबा बाया बनवून त्या ताडगावाने मी म्हणलं आता तुला बोलले बोलले पळाला आणला.
कुणाचे थाय जेवायला?
आज आहे त्या ह्याच्यात. अशोक पटवधनी घेणार.
काय आहे, सरात आहे होय.
त्या दिवशी होता त्या खोलीत सत्यनारायण.
बघा कसं काय वातावरण झालंय मस्त, पण वारच लय सुटलंय बघा. सॉरी, हवेचा लय आवाज येतो ह्याच्यामध्ये. हे बाई आमची याचायली इथं. हे बघा किती काशा निघायल्यात रानात. <laughs> व्हिडिओ बनवायले. बाय, तुला लुगडं घ्यायचं इरकल, चल एका दिवशी आंब्याला. कधी येतेस माझ्यासोबत? आई त्याला
पाण्यात गावात जाणार आधीच बोंबलं.
बोंबलायचं काय त्याच्यामध्ये? कपडाला तर घ्यायचंय म्हणजे काय कुणाची काय चोरी का मला?
काय म्हणलं तेव्हा?
काय म्हणले?
तिने काय आम्हाला कमवून केलं?
ती काय बी म्हणू जा, तुला मी घेते की.
बघ, ती म्हणा गेले की लगेच असेल सांगितलं की लगेच तुला त्या ते मग हे बघ, बन्यानं लुगडं घेतलं तर बायकोला सांगितलं ना, कोणाला सांगितलं, अण्णाला सुद्धा सांगितलं. कमवून लगेच मला दवाखान्यात बी नेऊन त्या येता येता आणलं बी. म्हणजे न गं मला झेपत नाही म्हणलं, हाल कधी अण्णाला बी नाही सांगितलं, उदार आणलंय म्हणला. काय करायचं, हाय घेतलंय वाटलं ना तिकडे निसते मी. मला जे पण काय का पुष्प दवाखान्यात का सांग तरी आण अण्णा ना आणला एवढा मोठा.
घेते. हे घाल बरं.
नाही येत असलं, नाही मला जमत असलं काही जमतंय का मला पाय नुसतं तिथं अंगठाना पणा त्याला.
नका का असलं?
तेव्हा का चेपल असा कांदा नुसता दुमता व्हायला लागला वर.
तेव्हा म्हणलीस की त्या चपलानं पडले मी, तेव्हा तर आणायचंच बी वाटायले मला.
दिवाळीच्या आधी नसाच होय, दिवाळीला आणला.
हा.
तरी सगळं उचलायले का नाही टीव्हीला बुटन मला संगच आणला महिना झाला.
बरं आणते बाई, आणते.
बर डका आणता ते आपलं नाही तर येत कुठं ते आंब्यात येत असतील की.
बघावं लागते न चपल्या भेटते, नाहीतर बांधून घ्यावं लागते न चपल्याच. ते माणसं बसते त्यांच्याकडून.
खरं चेपल्या सांगत होते, काय बी कर गं.
बघावं लागेल केवढ्याला बांधून देते.
म्हातारं बुटच आणाय निघाला नग बाई मला तिथे लगेच.
बुड बी जमतय ग, मऊसूत पाय राहते.
लगे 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 काता निघा आहे का तसं नको काय म्हणून.
बरं आता आंब्याला गेले ना लेकराची शॉपिंग कराय, कुठला चांबारा असतात बसलेले, ते देतात का बघू बांधून.
असत्यात ग चेपल्या तिथं विकाय ऐक्या.
हम्म.
लातारा सगळ्या बोलायचं नव्हतं का भेटून मला शेळ्या बांधल्या तर उरी.
अगं डोक्यात औषध घातलंय ती गॅमिजन, मला तर लईच वा झाल्यात मरणाच्या.
आम्ही जाणार सगळं डमीच्या मेले.
तिच्या गेल्या म्हणून आईनं माझ्या बी डोक्यात घातलंय, माझ्या तर 25-30 वा पडायला रोज डोक्यात.
लई वाज झाली माहिती नाही.
गेले का आता?
वणी कोण घातलं तर का नाही म्हणजे बाई बुडी काय चावते कोणाला चावते उन्हातच बरं आहे. मरू दे घालणार येते संबूत बी घाल एका अर्धी असली तर. बुडीला म्हणलं तुझे गेल्या का एका अर्धी असली तर घाल.
गाय मारित नाही तुला? बघा आमचा दादा कसा गाय चारतोय, <laughs> बेत नाही, बापावरच गेलाय नुसतं. लयच गायींचा नाद आहे, हाय ना? लय नाद आहे जनावराचा. घ्यायची का आपल्याला गाय असली? भाऊला म्हणून आपल्याला द्या. मग शाळात कोण जाणार गाय चारायची म्हणल्यावर? हा
की नाही काय घ्यायची आपण.
हा. भांडणं लागलेले बंद झाले का?
नाही, जरा जरा बोल.
अरे अरे, मारीन मारीन ए बाबा, भीती वाटती मला. ए, रडायली का काय तू?
काय?
नाही मारीत, भिली काय रे?
मला दिली.
थोडं दाव लांबक पाहिजे होतं. बघा इकडं मस्त पैकी असं पप्पानी रान करून ठेवलंय. हिरवं हिरवं वातावरण झालंय बघा. हाय, अरे लाथ हाणीन पिलू.
नाही मार.
कशाची मारीत नाही, मुक जनावर आहे. येड येड खाऊ दे खायली बाळा.
तिकडं बांधतो ना नाही. आता जाईल पाणी, एकदा पाणी पाजून येतो तिकडे.
चल चला मखमली चल. हे बघा कसले हिरवे हिरवे झाड झालेत, भारी वाटते पण गावाकडे.
पाणी प्यायला चल.
भूक लागली गाईला, खायली काही बी बघ.
तू सोडलीस का सुटली?
सुटली.
कुठे गेलती?
ही काय इथं होती, मी धरून इकडं आणली, खाया लागली. बघू शकताय पोरांनी कशी मका आणली. हे बघा दादानं टकुरीवर मका आणली. ए मका घेऊन आलास का? वज झालंय. कशाला आणली एवढी जड मका? हे का एकानं तर भारा दिला टाकून तिथं. माय माझ्या वासरानी मका घेऊन आले का ग बाय माझे? लय मोठा भारा आणलाय तू तर.
काय करावं जनावरासाठी?
कशाला आणला?
जनावरासाठी.
जनावरासाठी आणला होय. वज झालं लय.
मग आता काय करावं, जनावर उपाशी मरते ना. जसं आपल्याला लागते तसं त्यांना पण लागणारच ना, मग त्याच्यामुळे आणावं लागतं या. दूध देतात ते आपल्याला, सगळं देतात, मग त्यांना खायला घालावं लागेल ना. मग कसं नाही काम करून जमन.
हा ना. चल मी घेऊ.
तिथून घसर लाग बाई, मग ते घसरून पडला खाली.
चल मी घेऊ लागते. मी डोकं धुतले आताच, तरी बी घेते आता. तुला वज झालं असं.
उचलून देतेस का? घेते तिथपर्यंत. घसरून पडला तर काय करू बाई? मी डोक्यात आगोटवले.
डोकं दुखायला.
जाऊ दे, काय नाही होत. उचलून देतेस का डोकं?
इकडं वडिलांना पण एक भारा आणलाय बघा.
बाई तिकडे पाऊस आला की ग?
बघू दे बरं किती जड आहे. वज व्हायलंय का?
काय ग?
वज व्हायलंय.
दमाने घे. पडलं पडलं पडला.
इथंच टाकायचं होता, कुठं टाकायचा होता भाऊ?
तिकडं म्हशीकड म्हशी बांधल्या तिथं डबल खाली फेकून दिलाय. हा झालं.
नाही. ककडी आणली मी.
ककडी आणली होय.
ककडी कडू नाही. गोड गोड. हा हा काय मामी?
ती टाकून तिकडे त्याच्यावर.
तिथंच टाकलंस का आता?
इथंच टाकायचं होतं, कुठं टाकायचं? वासरं पाणी पाजले होते का नाही सकाळी?
नव्हते पेले पेले का?
हा, आता लय पाणी पिले मी, भांड्याला पाणी नेले होते तर काय.
जा पाणी.
कुठून आणल्या ककड्या?
बाई काय ग, ककड्या खवाटायल्या म्हणून ज्वारी थोडकून आणल्यात. अगं काय करू?
मग का नाही गेल्यावर?
हा, छान आहे का?
लय खवाटायल्यात. आणू आपण बाजारून. ककड्याच खायच्यात बस. मला कधी म्हणली नाही ककडी खावाटायली.
मग कशा आपल्या आईला त्रास द्यायचा उगाच. आपण कुठं सापडल्या इथं खायच्या.
हाय, ककडीच खायची ना वागा तुला.
हम्म.
अरे मला म्हणायचं असते, काल नसते होय घेतल्या बाजारात.
जाऊ दे, उगाच कशाला त्रास त्रास द्यायचा. कुठं हुडकायला तर खायचं आपलं. खाऊ वाटेल तर उगाच कशाला बेजार करायचं पैसे नसल्यावर.
तिकडं बाई काय करायला शिळ्या राखायला? जाऊ दे, आपण आणू. तुला काय खाऊ वाटतंय ते सांग.
नाही गं, मला ककडीच पाहिजे ग, दुसरं काही नाही.
शाळा आली जवळ.
बघ किडल्या तर असल्या घेऊन आले बाई.
नको खाऊ किडक्या, फेकून दे, नाहीतर इथून कट कर, इथून इथून. भांडी घासायचेत मला. हॅलो फ्रेंड, तर आता सगळं काम आवरून झालंय आणि अनुष्का आणि मी रील बनवाय आलो.
जाते बाई मेकअप करायला उगाच केलं बाई, माझ्या जाते समजून.
तर आमचा मोबाईल हँगच व्हायलाय राव. मोबाईल नवा घेतलाय हप्त्यावर, तरी पण फोन हँग व्हायलाय. आम्ही कसं रील बनवा काहीच कळणार. इकडं बघा, अशा लोकेशनमध्ये आलोत काळ्या भूर रानात. म्हणलं चला गावाकडचे छान छान रील बनवलं. हिचे पण बनवायचे होते. तर बघा अनुष्का इथं लागती माझ्या, पुढच्या वर्षी इथं लागती. संपला आता, बहिणी बहिणी दिसायला आम्ही बघा. तर चला, एका ताईने कमेंट केली की तुला जेवायला पैसे नसतेत. नेमकं तुम्हाला म्हणायचंय काय हे स्पष्ट बोला. कसं आहे, मी ज्या दिवशी मला गजानन दादा आणि शंकर दादानी 1000 रुपये पाठवले होते त्या दिवशी खरंच माझ्याकडे पैसे नव्हते. आणि इतकं पण माणसाने हे नाही राहू, माझं पेमेंट पण नव्हतं झालेलं, पण 3000 रुपये घेतले होते मी येताना. मी कुठंच काही खाल्लं नाही, फक्त एक टाईम जेवण केलं सासवडच्या घाटात फिरायला गेल्यावर.
तर चला म्हणलं, व्हिडिओ काढण्यासाठी आम्ही फिरायला गेलो. तर त्यात काय झालं एवढं? आम्ही फिरायला गेलो ती बी तुम्हाला बघवलं नाही. तुम्ही लगेच आमच्या आमच्या पैशापर्यंत, आमच्या खाण्यापिण्यापर्यंत थोडीफार मदत केली की काढायला लागलो. आणि ज्यांनी कमेंट केली तिने तर मदत केली नाही, पण मदत केलेली पण तिला देखवत नाही म्हणून तशी बोलते ते. आणि परत हा एक जण म्हणला बॉयफ्रेंड सोबत फिरायला गेली, पण तेव्हा कुठं तुला मी जोपर्यंत कामावर होते त्यापर्यंत तुमचे तोंड शिवले होते आणि जेव्हा मी फिरायला गेले की बॉयफ्रेंड आठवला का तुम्हाला? मला सांगा, माझा गैरफायदा उचलून जर मला कोणी कामावर ठेवत असेल तर तुमच्या माझ्या जागी तुम्ही असता तर हे तुम्हीच केलं असतं का? माझा गैरफायदा कुणाला तरी उचलायचा होता, ते मला पटलं नाही आणि त्या लोकांना मी उचलू देत नाही म्हणून पटलं नाही, त्यामुळे मी जॉब सोडलेला आहे. ठीक आहे, मला जास्त काही बोलायची आणि प्रश्न विचारायची गरज नाही आहे. मी दुसरा जॉब बघितलेला पण आहे ऑलरेडी. मला जिथं माझा फायदा घेते तिथं मला राहायचं नाही. मला ना कोणाच्या तोंडाला लागायचे, नादाला लागायचे. मला पटलं नाही, मी सोडून दिलं. आणि काल आम्ही आईनं रस पोळ्या वगैरे केल्या होत्या, चिकन. आम्ही खूप छान व्हिडिओ बनवले होते, पण कॉपीराईट कसं काय आला काय माहिती. एवढं मेहनतीनं व्हिडिओ बनवून परत मला डिलीट करावा लागला. मी सकाळीच अपलोड केला होता, नंतर माझा मूडच गेला व्हिडिओ बनवायचा, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण माझा फोन लय हँग होतोय, रील पण बनत नाही, पटकन एडिटिंग करून सोडते तुमच्यासाठी. तर प्लीज चॅनेलला कुणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. आले का ते मामा?
कोणचे मामा?
ते अशोकला भेटायला येणार होते ते.